सार्वजनिक ठिकाणी शांततेचा भंग करून नशेत बेभान झालेल्यांकडून भर रस्त्यात उन्माद मांडल्याचं पाहायला मिळालं. gangapur रोडच्या prasad circle येथे युवक युवती आरडाओरड करत धिंगाणा घालत असल्याची माहिती गस्तीवर असलेल्या पोलिसांना मिळाली होती. धार्मिक अशी nashik शहराची ओळख असलेल्या पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करून आताची तरुण पिढी धिंगाणा घालताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच त्या ठिकाणी police गेले असता पोलिसांशीही या मद्यधुंद तरुणांनी हुज्जत घातली आहे. nashik शहरामध्ये gangapur रोडवर नऊ फेब्रुवारीला युवक युवती यांनी नशा करून पोलिसांशी हुज्जत घातली. nashik शहराने देखील आता mumbai च्या pub आणि hub ची जागा घेतली आहे. रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या clubमुळे युवक युवती बेधुंद नशेत फिरत कायदा सुव्यवस्था न जुमानता खाकी वर्दीतील पोलिसांशी देखील हुज्जत घालतात. तर कायदा सुव्यवस्था nashik शहरात टिकून आहे का, हा देखील प्रश्न निर्माण होत आहे. nashikमध्ये बेधुंद युवती पोलिसांशी कशा पद्धतीने हुज्जत घालत आहे हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. पोलिसांनी त्यांना विचारल्यावर सुद्धा पोलिसांशी कशा प्रकारे वाद घालतात हे बघा. या व्हिडिओमध्ये ही युवती कशा प्रकारे बोलते आणि वागत आहे. nashik शहर हे शिक्षणाचे शहर म्हणून देखील ओळखले जाऊ लागले आहे. अनेक जिल्हे राज्यातील मुला-मुली या ठिकाणी शिकायला येत असतात. nashik शहरातील hub आणि pub आणि club या संस्कृतीने फार वाटोळे करणे लावले आहे. nashik शहरातील नागरिकांकडून मागणी होत आहे की nashikमधले नशागिरीचे अड्डे बंद व्हायला हवेत. nashikमधून M D drugs hub pub club system हद्दपार व्हायला पाहिजे. प्रत्येक आई वडील आपल्या मुलांवर विश्वास ठेवून त्यांना बाहेर पाठवतात, पण हेच मुलं आई वडिलांचा विश्वासघात करत असतात. आताच्या युगामध्ये प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांवर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवले पाहिजेत. आपला मुलगा किंवा आपली मुलगी कुठे जाते, काय करते, कोणासोबत असते हे नेहमी तिला विचारले पाहिजे. कारण आताची युवा पिढी नशेच्या आहारी मोठ्या प्रमाणात जाताना आपल्याला दिसत आहे.
चलो गाड़ी निकालो.
जाओ सर, साथ में चलो ना, एक मिनट साथ में चलो.
गाडी बंद कर रे, गाडी बंद
नाही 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 ए.
ए, क्यों बंद कर?
कर, गाडी बंद कर,
क्यों बंद कर?
तिला सांग बरं का, लय जड जाईल तुम्हाला हे.
रुको एक सेकंड, एक सेकंड, क्या हुआ?
ठीक है ठीक है, बंद करो.
बंद कर,
तू गाडी घेऊन चल, तिला घे.
बंद करो, बंद करो.
क्या हुआ? पर
बंद कर गाडी.
नाटकं बाहेर काढतो.
गाड़ी की चाबी नहीं ले सकते? हमारी गाड़ी है, गाड़ी की चाबी नहीं ले सकते आप?
तुम्हाला इथं तमाशा करा सांगतो दोन मिनिटं.
क्या हुआ?
हिचं नाव काय?
हुआ क्या?
हिचं नाव काय?
हुआ क्या? भूमि नाम है मेरा, क्या हुआ?
हा,
भूमि नाम है मेरा, क्या हुआ?
काय का सॉरी?
तिला ते शांत बसा सांग.
क्या हुआ? हुआ क्या? ए रुको, क्या हुआ? लेडीज police है नहीं इधर, क्या हुआ?
चुप बैठ जाओ बोल रहा मैं.
धावतो ना तुला लेडीज police.
अरे तुम लोग गाड़ी गाड़ी निकालो इधर से.
हो, फोन करा. नाही ना, मला.
हम आपको कुछ कर नहीं रहे, हम दूर है, हम नशे में, हम club से आए.
ए.
What's your problem?
गाड़ी की चाबी लो हमारी.
हाँ, तुम बैठो ना, दे रहे हो सर.
नहीं, गाड़ी की चाबी. ए, रुको तुम, गाड़ी की चाबी लो हमारी.
उसको समझा तू.
त्याला सांगू राहिलो मी मी कोणाची घरचं
मला वादाचं कारणच कळत
वादाच कारण हे.
मला मारलं का बरं तुम्ही?
सांगतो ना सर तुला मी.
का बरं मारता तुम्ही मला? अजून घेऊन जाऊन मला मारता नाही. तुम्ही तमाशा घालताय. तुम्ही मला मारलं म्हणून मी तमाशा घालतोय.
कोणी मारलं तुला?
तुम्ही मला मारलं का बरं?
कोणी मारलं तुला?
यांनी मला मारलं का बरं?
मारले.
यांनी मला भंडण ठेवली, एवढी जोरात ठेवली.
किती वाजले?
यांना अक्का नाही.
सांगतोय मी तुला. तू येणार आहेस काय नाहीस?
वाजले किती?
किती बी वाजू द्या.
तू येतोयस का नाही सांग सर.
हप्ता वरतून भेटतो ना तुम्हाला.
कोणाला?
बोलतोय.
ए, अरे काम ते काम नको बडबड करू.
काय बोलतोयस? शानपत्ती करू नको लय बरं का तू.
मारा परत मारा.
तू police station चला.
नाही, मला हात नका लावू.
ए,
police स्टेशनला का बरं
नाही, मला मी काय हा.
चाललंय ना, टायमिंग कळतंय का?
एक हे बंद करा तुम्ही, आम्ही याला बंद करू.
मला मी काय म्हणतो, मला मी काय म्हणतो, मला आहे ना, मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे आणि मला मी मला जे बोलायचं मी ते बोलू शकतो.
हे बंद करा तुम्ही. हे बंद करा तुम्ही. आम्ही याला बंद
काय तुला दारू पिऊन धिंगाणा करायला लावलं?
लावायचं मला.
दारू पिऊन धिंगाणा करायला लावलं तुला?
मी काय म्हणते, हे तुम्ही बंद करा, आम्ही याला बंद करू.
मेरे पास नहीं.
तुम्हारे पास है?
मेरे पास नहीं.
चाबी दो हमारी गाड़ी की चाबी लेने का तुम्हारा कोई मतलब नहीं. चाबी दो.
जे मला बोलायचं मी ते बोलू शकतो.
ओ, चाबी चाबी तुम मर्दी में इसलिए बोल रहे क्या?
हात लावू नको अंगाला.
हो मॅडम, मागवा तुम्ही.
चाबी दो हमारी.
अंगावर येऊ अंगावर येऊ नका.
हमारी गाड़ी की चाबी लेने
अंगावर येऊ नका, मागवा तुम्ही.
ए, तुम्हाला जड जाणार आहे.
चाबी दो.
तुम्ही अंगावर येऊ नका.
ओ चाबी दो.
सर, माझं काही म्हणणं नाहीये.
चाबी दो.
तुमचंच आहे हे सगळं ते तुम्ही
ए, हॅलो, तुम ड्युटीवर नाही हा का?
माझं काही म्हणणं नाहीये. चावी घेतली, मला माहिती नाहीये.
हॅलो.
माझं फक्त
याला
ए, मेरी चाबी दो.
याला बिनकामी
ए, मेरी गाड़ी की चाबी दो.
यायलाच लागणार आहे.
मेरी गाड़ी की चाबी. ओ hello, hello, hello sir, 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 मेरी गाड़ी की चाबी देने बोल. सलमान, मेरी गाड़ी की चाबी देने बोलो. मेरी गाड़ी की चाबी मेरे को चाहिए तो चाहिए.
police
कौन सा संविधान में मेरी गाड़ी की चाबी
मी पाया पडतो तुमच्या, पण मी येणार नाही.
ए, नहीं.
मी तुम्हाला बोलतो सर.
सर
ए, तुम रुको.
मी उडवाशा करतो. मी चुकलो नाही. मी उडवाशा करतो. मी चुकलो नाही.
ओ, गाड़ी की चाबी तुम ले सकते हो.
मला तिची नाव सांगायची जी
ए, सलमान.
मला नाव माहिती मला तुमचं नाव माहिती.
ए, तुम चुप रहो, मेरे को बात करने दो. गाड़ी की चाबी दो.
दोन मिनिटं.
मला
तुमने गाड़ी की चाबी ली, गाड़ी की चाबी दो. एक्सक्यूज मी सर, तुम ड्युटीवर नाही, तुमची गाडीची चाबी, माझी गाडी
तुला मेडिकलला नेणार.
गुन्हा आहे. हे मला लिखित द्या.
अरे, हे ड्युटी पे नहीं, इन्होंने मेरी गाड़ी की चाबी ली.
मिटून घ्या, सोडा.
इन्होंने मेरी गाड़ी की चाबी ली.
चला.
गाड़ी.